बाबा बाबा, प्रेक्षक आहेत का माझ्या? ए खोपिवलीकर, मी यांच्या गावाला होतो.
भुवनपाडा यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे दादांच्या हस्ते.
थांब, थांब, मला वाईट बेकार करते.
जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड, सन्माननीय सुभाषदादा पवार यांच्या माध्यमातून पहिल्याच वर्षी दहीहंडी उत्सवाचं या ठिकाणी जोरदार आयोजन झालेलं आहे. समस्त मुरबाडकरांच्या वतीने सन्माननीय सुभाष पवार यांचे जाहीर आभार. त्याचशिवाय ज्यांनी या आयोजनामध्ये मोलाची कामगिरी केली ते युवा सेनेचे किरण दळवी, लक्ष्मणजी भांडे, राजेजी पाटील, सागरजी गुरव आणि बालाजी पतोळे यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. तसेच युवा सेनेची सर्व टीमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि आभार.
आता सोडू नको हा डायरेक्ट.
या ठिकाणी सन्माननीय
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आंबेडकरनगर इथे आपण एक मॉनिटर लिझर्ड रेस्क्यू केलेली आहे. आमचे रेस्क्युअर राज यादव यांनी रेस्क्यू केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट, या प्राण्याला पकडण्याची गरज नाही आहे अजिबात, कारण याच्यापासून धोका नाही आपल्याला, विषारी नाही येतो अजिबात. आणि वैशिष्ट्य असे की हा प्राणी सापांना खातो निसर्गाच्या नियमानुसार. जर का तुम्हाला हा प्राणी जवळ असेल तर सापांपासून भीती कमी असणार आहे. विषारी वगैरे काही नाही आहे, तुम्हाला याच्यापासून काहीच धोका नाही आहे. तो चावूनही तुम्हाला धोका नाही आहे आणि शेप मारूनही तुम्हाला धोका नाही आहे. धोका कुठे आहे ते पण सांगतो. हा प्राणी मारल्यानंतर बिबट्याला मारलेली जी केस लागते ती लागते. शेड्यूल 1 मधला प्राणी आहे. जर का याला तुम्ही मारण्याचा प्रयत्न करतायत तर खूप भयानक केस होऊन अडकू शकतायत. लांब सोडण्याची गरज नाही आहे, म्हणून आपण पकडलेला आंबेडकर नगरला आणि लगेच जवळच सोडत आहोत. साईज बघू शकता तुम्ही, खूप चांगली आहे. वाव, मगर.